नमस्कार, मी sadanandmore Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. साहित्य संमेलनांच्या अध्यक्षांच्या भाषणाच्या संदर्भात आपण महाराष्ट्र, marathi भाषा इत्यादींचा विचार आणि चर्चा करत आहोत. आणि आज आपण 1949मध्ये झालेल्या पुण्यात भरलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आचार्य शं द जावडेकर यांच्या विचारांच्या अनुषंगानं ही पुढची वाटचाल करत आहोत. तर मी हे सांगितलं तुम्हाला की तीन स्तर जे आहेत ते वैश्विक किंवा जागतिक, नंतर दुसरा राष्ट्रीय म्हणजे भारताच्या संदर्भातला आणि तिसरा अर्थात महाराष्ट्राच्या संदर्भातला. तर ह्या तीन महत्त्वाच्या स्तरांचं भान हे जावडेकरांना कसं आहे हे आपल्याला त्यांच्या भाषणाच्या सुरुवातीला समजतं. ते असं म्हणतायत की आता आपण स्वतंत्र झालेलो आहोत. आपण एक स्वतंत्र राष्ट्र या नात्याने जगातील इतर राष्ट्रांच्या बरोबरीने नांदू लागलो आहोत. आपणास हे जे राजकीय राष्ट्रीय स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे त्याचा उपयोग करून एक आधुनिक सुसंस्कृत राष्ट्र निर्माण करण्याची जबाबदारी आपल्या शिरावरती येऊन पडलेली आहे. म्हणजे भारत हे आधुनिक सुसंस्कृत राष्ट्र झालं पाहिजे, पण ते आपोआप नाही होणार, ते निर्माण करण्याची जबाबदारी आपल्या शिरावरती येऊन पडलेली आहे. या जबाबदारीची पूर्ण जाणीव ठेवून आम्ही भारतीय संघराज्यात एक नवी संस्कृती निर्माण केली पाहिजे. तसे करताना सर्व जगातील मानव संस्कृती आता एकरूप होत असून भौतिक दृष्टीने एक बनलेल्या जगाला संस्कृती दृष्टीने एकरूपता देण्याचे कार्य करण्याची आवश्यकता आज निर्माण झाली आहे, हे जाणले पाहिजे. हा सरळ महत्त्वाचा विचार आहे आपला, अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या विचाराची सांगड मी थेट अलीकडच्या काळातल्या सॅम्युअल हंटिंग्टन या विचारवंताच्या विचारांशी घालू इच्छितो. मुद्दा काय आहे की भौतिक संस्कृती एक झालेली आहे जगाची, आणि अर्थात ती विज्ञानातली प्रगती, तंत्रज्ञानातली प्रगती याच्यामुळे शक्य झाली. आणि या बहुतेक गोष्टी सगळ्या युरोपात घडलेल्या आहेत, ते आपल्याला माहिती आहे. म्हणजे भौतिक दृष्टीनं एक झालेल्या जगाला एक संस्कृती जर मिळाली तर सगळ्या जगामध्ये एक प्रकारचं एक हार्मोनी, एक मेळ बसेल, असा तो मुद्दा आहे. आणि मी या संदर्भात सॅम्युअल हंटिंग्टनचं नाव का घेतलं, कारण हंटिंग्टनच्या म्हणण्याप्रमाणे भांडवलशाहीमध्ये जे काही घडतं बेसिकली याच्या संदर्भामध्ये, उत्पादनाच्या संदर्भामध्ये विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग करून हे सगळं विज्ञान तंत्रज्ञान सगळ्या जगाने घेतलं.
म्हणजे जर भांडवलशाही नसती तर हे नसतं आलं सगळं, हे परस्पर पूरक झालं. निश्चितपणे विज्ञानाच्या विकासाचा संबंध भांडवलशाहीच्या विकासाशी आहे, ही गोष्ट खरी आहे. तर असं जरी असलं तरी जगाच्या पाठीवरती वेगवेगळ्या संस्कृती नांदत आहेत आजसुद्धा. आणि संस्कृती म्हटल्यानंतर हंटिंग्टनच्या म्हणण्याप्रमाणे त्या संस्कृतीचा गाभा हा धर्म आहे बऱ्याच ठिकाणी, पण धर्म संस्कृती हे एक एक हातात हात घालून जातात त्याचं म्हणणं आहे. तर त्याचं काय म्हणणं आहे मग पुढं की ही उत्पादन आणि उत्पादनातनं येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, सुखसोयीच्या, चैनीच्या, अमुक तमुक, ह्या स्वीकारल्या म्हणजे भौतिक दृष्टिकोनातून जग जरी एक झालं तरी त्याचं म्हणणं असं आहे की त्याच्या जोडीला राजकीय संस्कृती असू शकते एक, the clash of civilisations असं त्याचं पुस्तक आहे. मग आता ही जी राजकीय संस्कृती ती कोणती असली पाहिजे, तर भांडवलशाहीशी सुसंगत असलेली, भांडवलशाहीच्या बरोबरीने वाढलेली, भांडवलशाहीचं समर्थन करणारी आणि भांडवलशाहीकडून स्वतःचं संरक्षण करून घेणारी व्यवस्था, राजकीय व्यवस्था म्हणजे व्यक्तिवादी लोकशाही आहे. आणि हे एक पॅकेज आहे संपूर्ण. तुम्ही भांडवलशाही घेतली की ती व्यक्तिवादी लोकशाही तुमच्यावर आपोआप येते, असा हा युरोपामधला इतिहासक्रम आहे. पण काही लोक असे आहेत की ते असं म्हणतात की आम्हाला इथपर्यंत घ्यायचं आहे, इथून पुढे नको आहे तुमचं पॅकेज. मग हे असं म्हणणारे लोक आणि ही आधुनिक लोकशाही राजकीय पद्धत वगैरे वगैरे त्यांच्यामधला संघर्ष अटळ आहे. आणि तो असं म्हणतो पुढे की या संघर्षामध्ये शेवटी आज ना उद्या जगामध्ये हीच व्यक्तिनिष्ठ लोकशाहीची प्रस्थापना एक राज्यपद्धती राजकीय संस्कृती म्हणून होणार आहे, असा त्याला विश्वास आहे. मग तो सगळ्या संस्कृतींचा विचार करतो, ज्याच्यामध्ये भारतीय संस्कृती पण आली, ज्याच्यामध्ये बौद्ध राष्ट्रांची संस्कृती आली. पण जेव्हा तो आता ख्रिश्चन राष्ट्रांनी स्वीकारलेली ते सगळे, तिथं सगळं विकसित झाले, पण जेव्हा तो इस्लामच्या तिथे येतो तेव्हा त्याच्या असं लक्षात येतं की इस्लाम सहजासहजी या गोष्टीला मान्यता देणार नाही या प्रकारच्या, कारण त्यांचा धर्मच त्याला परवानगी देत नाही असं त्याचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे पुढचा झगडा हा संस्कृती संघर्ष हा असा असेल असं त्याचं म्हणणं आहे. हे मी तुम्हाला का सांगितलं की जो विचार जावडेकर तेव्हाही करत होते की जगाला अशा प्रकारची एक संस्कृती देणं शक्य आहे का आणि ती कशी असेल, त्या संस्कृतीमध्ये satyagraha चा, गांधीवादाचा आणि समाजवादाचा सुद्धा समावेश असेल असं जावडेकरांना सांगायचं आहे. मग आता ते म्हणतायत की जगातील सर्व मानवांची संस्कृती ही एकच आहे, सर्व मानवांचे जग एक झाले पाहिजे.
एकच जग झाले पाहिजे. त्या जगातील सर्व राष्ट्रांचे न्यायाच्या व नीतीच्या दृष्टीने नियमन व नियंत्रण करणारी एक जागतिक राजकीय संस्था निर्माण झाली पाहिजे आणि प्रत्येक राष्ट्रीय राज्याने आपापले प्रभुत्व थोडे मर्यादित करून अशा जागतिक राजकीय संघटनांकडे ते काही अंशी सोपवले पाहिजे, असे विचार आज फैलावत आहेत. ते तेव्हा फैलावत असतील, अजूनही ते फैलावतच आहेत. लोक ते स्वीकारायला काही तयार नाही आहेत. खरं तर आज त्याची अधिक गरज आहे. म्हणजे विशेषतः विज्ञानाचा जो विकास होत आहे झपाट्याने आणि तो असाच पुढे होत राहिला आणि तो अनियंत्रित पद्धतीने होत राहिला तर संपूर्ण मानवजात धोक्यात येण्याची शक्यता आहे, विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि बायोटेक्नॉलॉजी यांच्यामुळे. तर ते जर थांबवायचं असेल तर त्यासाठी सगळ्या जगामध्ये अशा प्रकारची एक व्यवस्था, एक सत्ता, आता ती काही प्रमाणात राजकीयच असणार, कारण इतर सगळ्या राष्ट्रांनी त्या सत्तेचं ऐकलं पाहिजे, असायला हवी, असा विचार आज परत एकदा बळावत आहे आणि फैलावत आहे. एवढी गंभीर परिस्थिती निश्चितपणे त्या काळात नव्हती, जरी दोन महायुद्ध होऊन गेली होती तरी सुद्धा. आणि रशिया आणि अमेरिका यांच्यामधलं शीतयुद्ध नुकतंच सुरू झालेलं होतं किंवा नव्हतं किंवा नव्हतंच, ते आणखीन वर्ष एक दोन वर्ष त्याला वेळ होता. तर असं एक द्रष्टा म्हणून आपण म्हणू शकतो की जावडेकर याचा विचार करतात आणि हा विचार marathi साहित्य संमेलनाच्या प्लॅटफॉर्मवरचा आहे हे सांगायला पाहिजे. पुढे पुढे मग ते काय म्हणतायत की मानव संस्कृती अशा अरिष्टांच्या ज्या भोवऱ्यात सापडली आहे, मग अरिष्ट म्हणजे आपण दोन महायुद्ध, भांडवलशाही वगैरे वगैरे हे मुद्दे आले, त्यांच्यातून तिची मुक्तता करण्याचे कार्य जगातील स्वतंत्र राष्ट्राचे धुरीण आपापल्या बुद्धीनुरूप व वृत्तीनुरूप करत आहेत. आपणासही या कार्यात भाग घेतलाच पाहिजे आणि तो भाग घेत असतानाच आपल्या राष्ट्राची निर्मिती केली पाहिजे. आता हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण असं म्हणायचं का की अगोदर आम्ही आमच्या राष्ट्राची निर्मिती करतो, तो नीट सगळा व्यवस्थित करून घेतो ती निर्मिती, आणि मग बघूयात जगाचं काय होईल. जावडेकर म्हणतात की असं नाही चालणार, या दोन गोष्टी अविरोधी आहेत. आम्ही आमच्या राष्ट्राची निर्मिती करणार आणि त्याचबरोबर जागतिक संस्कृती, विशेषतः राजकीय संस्कृती घडवण्यामध्ये आमचा हातभार लागणार, आंतरराष्ट्रीय संस्कृती. किंबहुना ते म्हणतायत की ही दोन्ही कार्य एकाच वेळी करावी लागणार आहेत, किंबहुना ती दोन कार्य एकरूपच बनू लागलेली आहेत. या दोन्ही कार्यांचे अनुसंधान ठेवून आपल्या राष्ट्राची निर्मिती कशी करावी याचा मार्ग आपणास महात्मा गांधींनी दाखवून दिलेला आहे. इथे ते समेवरती येतात पहिल्यांदा. म्हणजे तुम्हाला कल्पना आहे की ध्रुपद वगैरे गायकी असते की नाही, किंबहुना ख्यालाच्या संदर्भात सुद्धा, विशेषतः आग्रा घराण्याच्या अगोदर ते लोक आलाप करतात आणि ते रागाचं एक स्वरूप आलापाच्या माध्यमातून दिसल्यानंतर मग चिजेला सुरुवात करतात आणि पहिल्यांदा समेवरती येतात. तर ही जावडेकरांची पहिली सम, महात्मा गांधींचं नाव ही ही पहिली सम आहे. आणि संपूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला ते वारंवार या समेवरती येत आहेत असं दिसतंय. तर ते महात्मा गांधींचा एक पर्यायी स्वतंत्र विचार, स्वतंत्र जीवननिष्ठा, जशी भांडवलशाही, जसा मार्क्सवाद तसा गांधीवाद, आणि आवश्यक तिथे मग त्यांच्यात कुठे काय म्हणूयात त्याला, त्यांचा समन्वय कसा कुठे घडवता येईल, त्याच्यातनं त्यांचा सत्याग्रही समाजवाद निघतो. ते सगळं आपल्याला याच्यातून दिसून येतं. तर महात्मा गांधी यांनी मार्ग दाखवून दिलेला आहे असं ते म्हणतायत. त्याच निष्ठेने जर आपण यापुढील आपली कर्तव्य व कार्य पार पाडीत गेलो तर थोड्याच काळात एक सुसंस्कृत नवे राष्ट्र निर्माण करण्यात व जगाला मार्गदर्शन करण्यात आपणास यश मिळेल. हा मुद्दा मला असं वाटतं की महत्त्वाचा आहे. भारतीय लोकांना पहिल्यापासून आपण सगळ्या जगाला मार्गदर्शन करू शकू असा एक आत्मविश्वास आहे, अगदी उपनिषद काळापासून. आणि ते काही गंमत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये एक तथ्य आहे. तथ्य म्हणजे कोणतं की ही युद्धखुरी जी चाललेली होती जगामध्ये, तिला पर्याय म्हणून गांधीजींनी satyagraha चा मार्ग दाखवला. त्याचं प्रॅक्टिकल पुढे काय यशापयश हा वेगळा मुद्दा आहे, पण ती एक फार मोठी आशा आणि अनेक देशांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कमीत कमी त्याचा अवलंब केलेला आहे, हे आपण विसरता कामा नये. हा त्याच्यातला मुद्दा आहे. तर मग काय होईल, तर थोड्याच काळात एक सुसंस्कृत नवे राष्ट्र निर्माण करण्यात आणि जगाला मार्गदर्शन करण्यात यश मिळेल. आमच्या राष्ट्रात निर्माण झालेला आत्मविश्वास खरा ठरून इतर जगाच्या आमच्या संबंधीच्या अपेक्षा सफल होणार की नाहीत, हाच आमच्या पुढील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न मांडण्याचं साहित्य संमेलन हे ठिकाण आहे का, असा प्रश्न कदाचित आजच्या पिढीला पडू शकतो. तो पडू द्यात, त्याचा विचार करा आणि उत्तर शोधून काढा. या प्रश्नाचे उत्तर आम्ही जसे देऊ त्यावर आमचे म्हणजे आमच्या स्वतंत्र भारताचे व सर्व जगाचेही भवितव्य अवलंबून आहे, हे लक्षात घ्या. भारताचं भवितव्य भारतावरती अवलंबून आहे हे कोणालाही समजू शकेल, पण भारत काय करतोय त्याच्यावरती जगाचं भवितव्य अवलंबून आहे, असा एक आत्मविश्वास त्या काळातल्या गांधीजींच्या अनुयायांना आलेला होता. ह्याची आपण इथे नोंद घ्यायला पाहिजे. आपल्या भारताला नवराष्ट्र निर्मितीचे व नवसंस्कृती निर्मितीचे हे जे कार्य करावयाचे आहे त्या कार्यात आपण भर टाकू शकू असा आत्मविश्वास, संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती करण्याची जी आकांक्षा महाराष्ट्राच्या अंतःकरणात उत्पन्न होत आहे तिच्या बुडाशी आहे. महाराष्ट्राच्या निर्मिती पाठीमागचं हे एक फार मोठं व्यापक कारण जावडेकर सांगतायत. म्हणजे हा प्रांतवाद नाहीये, इतिहासक्रमामध्ये म्हणा, योगायोगाने म्हणा, महाराष्ट्रातल्या माणसांकडे असं काही एक आहे की ते हे करू शकतात. आता याला कुणी फाजील आत्मविश्वास म्हणेल, याला कुणी अनाठाई अस्मिता म्हणेल, म्हणू देत, म्हणजे जे काय म्हणायचं ते, पण हा विचार त्यांचा होता, हा आत्मविश्वास त्यांना होता आणि एक फार मोठी जबाबदारी ते महाराष्ट्रातल्या marathi बोलणाऱ्या लोकांच्यावरती टाकू पाहत आहेत. आणि ह्याची परंपरा आहे ना, मी तुम्हाला सांगितलं की ज्ञानेश्वरांनी उदाहरणार्थ जे करण्याचा घाट घातला, आता ज्ञानेश्वरांनी हे सांगितलं म्हणजे marathi माणसाला एक अजेंडा दिला, मी असं म्हणेन. पसायदान हे काय आहे शेवटी? पसायदान त्याचा फॉर्म प्रार्थनेचा आहे, पण म्हणजे याचा अर्थ असा का की प्रार्थना करायची देवाला आणि आपण काही न करता गप्प बसायचं, देव जेव्हा येईल त्याला सवड मिळेल तेव्हा येईल आणि करून टाकेल आपल्या म्हणण्याप्रमाणे, असं नाही आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करावे लागतात. म्हणजे चक्रधरांचं एक फार महत्त्वाचं वचन आहे, सूत्र आहे, पुरुष प्रयत्नी दैवाचे साह्य. तर ज्ञानेश्वर ते सुचवतात, पण ते ईश्वरनिष्ठ असल्यामुळं त्यांना एक ईश्वराचं अधिष्ठान पाहिजे असतं, म्हणून ते पसायदान मागतात. पण मुद्दा आपण ते करायचा आहे. आता हे त्यांनी सांगितलं केलं, एक ब्लू प्रिंट दिली एक प्रकारचे असं म्हणेन मी, कुणी त्याला युटोपिया म्हणू शकेल, माझी हरकत नाही म्हणायचं असेल तर कोणाला. पण त्याच्यानंतर आपण स्वतःच पारतंत्र्यात गेलो ना. त्यांच्या समाधीनंतर अक्षरशः 8-10 वर्षामध्ये उत्तरेकडनं अल्लाउद्दीन खिलजी आला आणि सगळंच मग महाराष्ट्राचं वातावरण बदलून गेलं, सगळं चित्र बदललं आणि त्याच्यानंतरची जवळजवळ 300-350 वर्ष आपण पारतंत्र्यात काढली. त्यामुळे ज्ञानेश्वरांचा हा मूळ अजेंडा राबवायची आपल्याला संधी मिळालेली नाही. मग पुढे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण स्वतंत्र झालो, आपलं स्वराज्य झालं. मग पुढे ते स्वराज्य सगळ्या भारतात पसरलं आणि त्याला आपण साम्राज्य म्हणू शकतो मराठ्यांचं. एक वेगळ्या प्रकारची पॉलिटिकल एंटिटी ती आपण निर्माण केली. सुरुवातीच्या काळात तुकोबा असतील, रामदास स्वामी असतील, यांच्यातनं एक काही वेगळा विचार आपल्या पुढे येत होता. नंतर साम्राज्य झालं आणि तो थोडा मागे पडला विचार. आता आणखी आपण समजा काही काळ राज्य केलं असतं तर माहीत नाही पुढे काय झालं असतं. इतिहासाचा विषय आहे तो, जर तरचा विषय आहे, त्यात शिरण्यात मतलब नाही. पण आता आपल्याला इंग्रजांच्याकडे जावं लागलं परत आणखी, म्हणजे तिथे आपली प्रगती थांबली. जावडेकर हे सांगतायत की इतिहासाने आता आपल्याला एक परत संधी दिलेली आहे. म्हणजे जी संधी आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात मिळाली होती, पण ती इस्लामी आक्रमणामुळे गेली. तर त्याच्यानंतर जी संधी परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीच्या काळात आपल्याला जगद्गुरू मिळाला तुकोबांच्या सारखा, त्याही काळात आपल्याला नाही करता आलं आहे. नंतर ब्रिटिश आले आणि आपलं संपूर्ण एक सांस्कृतिक काय म्हणूयात त्याला उलथापालथ झाली, त्याचाही विचार जावडेकर नक्की करणार आहेत. आणि आत्ता परत एकदा आपण स्वतंत्र झालो आहोत आणि आपल्याला ती संधी मिळालेली आहे, म्हणून तिचा फायदा घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या माणसांनी म्हणजे marathi बोलणाऱ्या लोकांनी पुढे आलं पाहिजे, हे जावडेकर सांगतायत आणि ते महत्त्वाचं आहे. तर संयुक्त महाराष्ट्राची बैठक काय आहे, तर जगासाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे आणि म्हणून आम्हाला आमचा प्रांत वेगळा पाहिजे. महाराष्ट्राचे सर्व संस्कृती धन भारत मातेला अर्पण करावे आणि तिचे सौंदर्य व तेज संवर्धित करावे, हीच आकांक्षा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या बुडाशी असली पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र हे स्वतंत्र राष्ट्र बनावे अशी आमची आकांक्षा नसून तो एक हिंदी संघराज्याचा सुसंस्कृत, संपन्न आणि सर्वोदयकारी घटक बनावा हीच आमची आकांक्षा आहे. हे आपण भारतीय नेत्यांच्या व जगाच्या निदर्शनात निस्संदिग्धपणे आणून दिले पाहिजे. म्हणजे हा साहित्य संमेलनाचा विषय पाहिजे जावडेकरच्या म्हणण्याप्रमाणे. हा बघा, म्हणजे भारताची निर्मिती आणि मानव संस्कृतीचे नेतृत्व या आमच्या अंगीकृत कार्याशी विसंगत अशी कोणतीही वृत्ती, विकार किंवा विचार marathi साहित्यात प्रकट होणार नाही, याबद्दल आपण योग्य दक्षता घेतली पाहिजे. राष्ट्राच्या संघटनेत व संस्कृतीच्या निर्मितीत मुत्सद्यांना व राजकीय नेत्यांना जे कार्य करायचे असते त्यांचे केवढेही महत्त्व असले तरी त्याहून, आणि हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, संत, साहित्यिक आणि तत्वज्ञ यांच्या कार्याचे महत्त्व अधिक आहे असे मी स्वतः मानतो. ही उंची जी आहे ना संमेलनाला, ही त्यांनी संमेलनाच्या नमनामध्येच, मला असं वाटतं भाषणाच्या नमनामध्येच प्राप्त करून दिलेली आहे. की आता हे भारत या राज्याची गोष्ट बोलतायत, राज्यकर्ते कोण आहेत, कोणी पंतप्रधान आहेत, कोणी मुख्यमंत्री आहेत. म्हणजे बाळासाहेब खेर त्यावेळेला इथले मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे, तिकडे panditnehru होते. ते म्हणतात की नाही, ह्यांच्यापेक्षा आम्ही महत्त्वाचे आहोत. आम्ही म्हणजे कोण? तत्वज्ञ आणि साहित्यिक. <laughs> आता हा मोठा गमतीचा मुद्दा आहे. तत्वज्ञ आणि साहित्यिक यांचा मान हा राज्यकर्त्यांनी ठेवायचा असतो आणि राज्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन यांनी करायचं असतं. पण प्रॅक्टिकल लेवलला प्रॉब्लेम येतात ना सगळे, की यांचे सल्ले ते ऐकतील का? मग हे काय म्हणतात की आम्हाला मान सन्मान मिळाला तोच पुरेसा आहे, सल्ले ऐकले नाही ऐकले काय करायचं आपल्याला.
हे सगळ्या बाजूनी घसरण आहे आपली, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे, पण तो वेगळा मुद्दा. तर हे काम अधिक महत्त्वाचं आहे असं मी मानतो, कारण हे लोक जनतेमध्ये संस्कृतीसंबंधी व जीवनासंबंधी ज्या निष्ठा निर्माण करतात त्यावर त्या राष्ट्राचे आणि त्यात निर्माण होणाऱ्या संस्कृतीचे भवितव्य अवलंबून असते. आपणास संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी जनतेमध्ये कोणती जीवननिष्ठा प्रेरित केली पाहिजे याचा विचार marathi साहित्यिकांनी, संतांनी व तत्त्वज्ञांनी एकत्र जमून केला पाहिजे. संतांनी या शब्दानं त्यांना म्हणजे जावडेकरांना इन पर्टिक्युलर विनोबा भावे अभिप्रेत आहेत, हे वेगळं सांगायची गरज नाही. त्यावेळेला संत म्हणण्यासारखं कोण होतं आणि विचार करणारं परत, तर आपल्या पुढे विनोबांचंच नाव येतं. हां, असा एकत्र विचारविनिमय करून आपली जीवननिष्ठा आपल्या राष्ट्राच्या आकांक्षांशी व मानव संस्कृतीच्या विकासाशी संवादी ठेवण्याचे प्रयत्न आपण दक्षतेने व सापेक्षतेने करीत राहिले पाहिजे. आणि इथे त्यांची प्रस्तावना संपते. मग ते काय करतायत की marathi साहित्याच्या इतिहासाचा विचार करतायत आणि तो स्वतंत्रपणे नाहीच करतायत, महाराष्ट्राच्या इतिहासाचा विचार करतायत, तो परत राष्ट्रीय पार्श्वभूमीवरती करतायत. त्यावेळेला युरोपात काय चाललेलं आहे हे सांगतायत. म्हणजे हे एक अत्यंत महत्त्वाचं भाषण. म्हणजे मी असं म्हणेन तुम्हाला की आत्तापर्यंत जेवढी साहित्य संमेलनं झाली, 97 वगैरे काहीतरी संख्या असावी, त्या साहित्य संमेलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची 5 भाषणं मला निवडायला सांगितली तर मी त्याच्यामध्ये जावडेकरांच्या भाषणाला स्थान दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.